नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महिन्याचा हप्ता आज दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये D B T direct beneficiary ट्रान्सफरद्वारे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आज दिनांक आहे सात मार्च दोन हजार पंचवीस. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, इथं टाईम दिलेला आहे अकरा वाजून सोळा ए एम, म्हणजे आत्ताच थोड्या वेळापूर्वी माझ्या एका नातेवाईकाच्या अकाउंटमध्ये फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महिन्याचे पंधराशे रुपये जमा झालेले आहे. आता हा मॅसेज जो आहे तो state bank of India S B आयचा आहे. ह्या मॅसेजमध्ये काय लिहिले पाहूया. Dear customer, D B T म्हणजे direct beneficiary transfer oblique government government payment of R S पंधराशे रुपये credited to your account number, account नंबरचे शेवटचे सहा आकडे, ऑन सात मार्च दोन हजार पंचवीस, एस बी आय. तर प्रत्येकालाच मॅसेज येत आहेत. काही लोकांचे संध्याकाळपर्यंत जमा होतील. माननीय महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे उद्या जागतिक महिला दिन आहे आठ मार्च दोन हजार पंचवीस. तर आज सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये दोन्ही जमा होणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग आता या मॅसेजप्रमाणे फेब्रुवारी महिन्याचे तर पंधराशे आलेले आहेत. आता मार्च महिन्याचे पंधराशे रुपये माझ्या माहितीप्रमाणे संध्याकाळपर्यंत संध्याकाळपर पर्यंत जमा होतील किंवा उद्या जागतिक महिला दिनाच्या दिवशीसुद्धा जमा होतील, होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत सर्वच लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे आणि मार्च महिन्याचे पंधराशे अशी दोन्हीही रक्कम जमा होणार आहेत. उद्या संध्याकाळपर्यंत सगळ्यांचे जमा होतील. ठीक आहे. तर प्रत्येकाने आपला जो लाडक्या बहीण योजनेसाठी जो मॅ मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर चेक करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यावर हां मोबाईल नंबरचे S M S box, message box check check करायचं, त्याच्यामध्ये मॅसेज आलेला आहे कधी. आणि जे काही लोकांना जर मॅसेज आलेला नसेल तर काळजी करायचं नाही. त्यांनी काय करायचं आहे की कुठल्याही जवळच्या आपले सरकार सेवा केंद्र किंवा ऑनलाईन सेवा केंद्र, महा ई सेवा केंद्र किंवा कस्टमर सर्व्हिस सेंटरपाशी जायचं आहे आणि आपला अंगठा लावून आधार क्रमांक सांगून तुमचं बँक बॅलन्स चेक करता येतं. तुम्हाला मिनी स्टेटमेंट पण काढता येतं, कुठल्याही महा सेवा केंद्रावर काढता येतं, त्याच्यात काही अडचण येणार नाही. फक्त आधार कार्डसोबत घेऊन जायचं आणि अंगठा लावायचं आणि बँक पासबुकचे झेरॉक्स असेल तर अतिउत्तम, खूपच छान.
तर मॅसेज येईना गेल्यावर ही काम करायचं आहे. ठीक आहे, आज उद्या बघा, आज आजच्या दिवस उद्याचे दिवस बघा. आता तर सुरुवात झालेली आहे जमा होण्यास पैसे. उद्या संध्याकाळपर्यंत जमा होणार आहे, तर परवा दिवशी मात्र तुम्ही अंगठा लावायचा आहे कुठं बी तुमच्या जवळच्या माहिती सेवा केंद्रावर. आधार क्रमांक, आधारचं आधार कार्डची झेरॉक्स आणि बँक पासबुकची झेरॉक्स आणि स्वतःचा अंगठा लावून तुम्ही मिनी स्टेटमेंट किंवा बॅलन्स चेक करू शकता. मग त्याच्यावर कर कळेल तुम्हाला की पैसे आलेले आहेत का नाही, ती सगळ्यांचेच येऊन जातील. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करायचा आहे, त्यांना कळवायचं आहे की पैसे जमा सुरुवात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. Thanks for watching. Vande Mataram.